तथागत गौतम बुद्ध, सम्राट अशोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. काटवली, तालुका जावली या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका यांच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष संतोष खरात साहेब यांच्या माध्यमातून व अनिल व कोषाध्यक्ष अनिल शिंदे व भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्हा सचिव दशरथ कांबळे यांच्या माध्यमातून वर्षवास मालिका आयोजित केला. यावेळेस आयोजक भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे उपाध्यक्ष महेंद्र खरात साहेब तसेच अमित खरात व रमाई महिला मंडळ काटवली व दीपस्तंभ तरुण मंडळ काटवली यांच्या वतीनं वर्षवास कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळेस बोलताना अनिल शिंदे बोलले की भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुक्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे काम चालू आहे. घराघरामध्ये धम्म पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे व भारतीय बौद्ध महासभेचे नूतन जिल्हा सचिव दशरथ कांबळे यांच्या माध्यमातून धम्म आपल्या दारी हा संकल्प संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये अग्रेसरपणे चालू ठेवण्यात येत आहे. प्रत्येक घराघरामध्ये बौद्धचार्य घडवण्याचं काम हे भारतीय बौद्ध महासभा हा इथून पुढे करणार आहे व जावली तालुक्यामध्ये 101 श्रामण बसवण्याचा संकल्प यावेळी बोलण्यात आला.
आपण करतो, आपल्यासाठी करतो, त्यांच्यासाठी काहीच करत नाही. वातावरण निर्मितीसाठी करतो, बुद्धी काहीच करत नाही. आता बुद्धाला पाहायचं एक भिक्खू म्हणाला, म्हातारा झाला होता,
वर्षावासाबद्दल आयुष्यमान दत्तात्रय जाधव यांनी सखोलपणे माहिती दिली.
येत नव्हतं आणि म्हणला मला बुद्धांना भेटायचं,
यावेळी उपस्थित असणारे बौद्धाचार्य जयसिंग रोकडे साहेब, भारतीय बौद्ध महासभा जावली उपाध्यक्ष प्रवीण कांबळे तसेच प्रज्वल कांबळे असे अधिक मान्यवर व काटवली येथील बौद्ध उपासक व उपासिका यावेळेस उपस्थित होते.
काहीतरी करा मला बुद्धाची भेट करून घ्या. आता बुद्धांना निरोप पाठवला आणि त्या निरोपाप्रमाणे ते भगवान तिथे गेले आणि म्हणतात कसे, अरे आता तू अशी परिस्थिती आहे की तुला काहीही करता येत नाही, तुला उठता येत नाही, तुला बसता येत नाही, तुम्ही तुला सुखाने आता जायची वेळ आलेली आहे.
या प्रकारे महेंद्र खरात यांनी सर्वांचे आभार मानले. जय हिंद.
तेव्हा ह्या माझ्याकडे तुला काय पाहायचंय, माझ्याकडे काय पाहायचंय, माझ्या शरीरात माझ्या नासिका शरीराकडे पाहण्यात काय.